नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरच्या सरपंचपदी नागेश काळभोर यांची बिनविरोध निवड, वाढदिवसाच्याच दिवशी दुग्धशर्करा योग. पूर्व हवेलीतील नामांकित लोणी काळभोर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी नागेश अंकुश काळभोर यांची बुधवारी दिनांक एकोणतीस रोजी बिनविरोध निवड झाली. विशेष म्हणजे आज त्यांचा वाढदिवसही असल्याने गावात दुग्धशर्करा योग जुळून आला आहे. यापूर्वीचे सरपंच राहुल दत्तात्रय काळभोर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी संदीप झिंगाडे यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली. लोणी काळभोरचे मंडलाधिकारी लक्ष्मण बांडे व ग्रामविकास अधिकारी सतीश गवारी यांनी निवडणुकीचे कामकाज पाहिले. सरपंच पदासाठी नागेश काळभोर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने संदीप झिंगाडे यांनी त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. या घोषणेनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर, बाजार समितीचे संचालक प्रशांत काळभोर, माजी सरपंच राजाराम काळभोर, सविता लांडगे, अण्णासाहेब काळभोर, बापू बोरकर, राजेंद्र काळभोर, बाळासाहेब काळभोर, संजय गायकवाड, सविता जगताप, सामाजिक कार्यकर्ते सचिन काळभोर, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष युवराज काळभोर, गणेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. मागील सरपंच पदाच्या निवडणुकीत नागेश काळभोर यांचा एका मताने पराभव झाला होता. सत्ताधारी गटाचे एक मत फुटल्याने विरोधी गटाचे राहुल काळभोर सरपंच झाले होते. यावेळी मात्र विरोधक आणि सत्ताधारी दोघांनीही नागेश काळभोर यांना एकमुखाने समर्थन दिल्याने बिनविरोध निवड झाली. ग्रामपंचायतीच्या राजकारणात दीर्घकाळापासून सक्रिय असलेल्या नागेश काळभोर यांच्या निवडीने गावातील नागरिकांमध्ये समाधान व आनंदाचे वातावरण आहे. वाढदिवसाच्या दिवशीच सरपंचपद मिळाल्याने गावात दुहेरी आनंदोत्सव साजरा होत आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.